तर मित्रांनो, आज आहे आपला बैलपोळा सण शेतकऱ्यांचा. पूर्ण शेतकरी बांधव मित्रांनो आज बैलांना मस्तपैकी साजवणार आणि अंग त्यांची मित्रांनो आंघोळ वगैरे करणारसुद्धा. तर तुमच्या गावाला मित्रांनो कसा प्रकारे मित्रांनो सण साजरा केला जातो ना, ते एकदा मला ते कमेंट करून नक्की तुमच्या गावापासून मित्रांनो कळवा तुम्ही. आणि मित्रांनो हा व्हिडिओ कसं काय वाटला मित्रांनो बैलपोळाचा मित्रांनो हा व्हिडिओ आहे मित्रांनो. तर पूर्ण शेतकरी बांधवांपर्यंत मित्रांनो पोचला पाहिजे. तर कोणता कोणत्या गावाला मित्रांनो पाऊससुद्धा चालू आहे की नाही ते नक्की मित्रांनो कमेंट करून कळवा. आणि पाऊसमुळे मित्रांनो खूप गावांना बैलपोळा हा सण कमी प्रमाणात साजरा केला जातो आणि ज्यांच्या गावाला मित्रांनो पाऊस नाही असत त्यांच्या गावाला फुल फॉर्ममध्ये मित्रांनो बैलपोळा हा सण साजरा केला जातो. आणि तुमचा गाव मित्रांनो कोणत्या ठिकाणी येतो आणि कोणत्या जिल्ह्यात येतो ते सुद्धा मित्रांनो कमेंट करून कळवा आम्हाला. आणि तुमच्याकडं कसा प्रकारे सण साजरा केला गेलेला आहे आणि पाऊस चालू आहे की नाही ते सुद्धा मला कमेंट करून नक्की मित्रांनो कळवा. आणि आज तुम्हाला आमच्या गावाच्या मित्रांनो सण कसा प्रकारे साजरा केला जाईल ते सुद्धा मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की मित्रांनो कळवेल. तर इतक्या व्हिडिओमध्ये बाय. आणि आजचा वातावरण एकदा बघून घ्या तुम्ही, पूर्ण मित्रांनो चांगला वातावरण आहे मित्रांनो. आज पाऊस जर आला नाही तर खूप मोठ्या प्रमाणात बैलपोळा हा सण साजरा केला जाईल आणि पाऊस जर आला तर कमी प्रमाणात मित्रांनो साजरा केला जातो बैलपोळा. पण पूर्ण गावामध्ये आज तर बैलपोळा खूप प्रमाणात साजरा केला जाईल, कारण की म्हणजे साजरा तर दरवर्षी केला जातो, असं नाही की पाऊस आला तर कमी साजरा केला जातो, तसं नाही मित्रांनो. आमच्या गावाकडं तर या गावाकडे आमच्या गावाकडं नाशिक जिल्ह्यामध्ये खूप फुल मोठा फॉर्म असतो तो बैलपोळा असं मित्रांनो शेतकऱ्याचा. आणि तुम्ही इकडे पीक वगैरे बघू शकता. तर कमेंट एकदा नक्की करा तुम्ही.